श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू. शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life Canvas परिवारामध्ये मी कला साधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगा वेगळं. हे पहा, इथे मी एमसील घेतलाय, कारण या आठवड्यामध्ये मी नर्सरीमधून थोडीशी झाडं घेऊन आले होते आणि त्याबरोबर हा एक पॉटही आवडला म्हणून तोही घेऊन आले. पण येताना त्याचं थोडंसं एक फूल आहे ते तुटलं. आता म्हटलं तेही आपल्याला घरी रिपेअर करता येईल आणि तुमच्याबरोबरही शेअर करता येईल की आपण काही गोष्टी ह्या घरी कशा बनवू पण शकतो आणि रिपेअरही करू शकतो. आता पहा, इथे मी एमसील त्याचे दोन भाग येतात, ते दोन मिक्स करून घेतलेत. ते एकजीव करून झालं की आता त्याला छान असं मळून मळून एकसारखं करून घेतलं की हे पहा, इथे तुटलेलं जे आहे तिथे मी हा भाग चिकटवणार आहे. आता तो स्वच्छ करून घेतला आहे तिथला भाग आणि त्यावर आता मी हे एमसील लावते. हे एमसील लावलं की थोडंसं दाबून त्या आकाराला तो व्यवस्थित लागला पाहिजे ह्याची खात्री करून घेतली आणि थोडा चमच्याने आकार देते की जिथे ती खाच आहे तिथे आपला हात जाणार नाही अशा ठिकाणी थोडा चमच्याचा वापर केला आहे. वेगळा काही टूल्स वगैरे काही वापरण्याची आवश्यकता नाही आहे. आणि थोडासा तो भाग असा उचलून आल्यासारखा असल्यामुळे थोडा उचलून घेऊन असा मी त्याला पाकळीचा, ते फूल आहे आणि त्याची एक पाकळी निखळून गेली होती, ती आता मी तिथे बनवते आहे. आणि त्याला जो पाकळीचा सेम आकार आहे बाकीच्या तसा मी त्याला आकार देते आहे. थोडी हाताला परत पावडर लावून घेतली आहे, कारण परत हात चिकटणं वगैरे असं होऊ नये म्हणून. आणि छान त्या पाकळीचा आकार देऊन घेतलेला आहे. आणि पहा, हे फूल जसं अगदी पहिल्यांदा दिसत होतं तसंच दिसतंय आणि रंगही जवळपास तसाच आहे. जमल्यास थोडासा ॲक्रेलिक कलरने त्याच्यावर कलर करेल. पहा बरं.
आता इथे मी थोडी झाडं लावायला घेतली आहे. हे की नाही मनी प्लांट्स आहेत. ह्यावर्षी खूपच लवकर खरं तर पावसाळा सुरू झाला तेव्हा मी काही कटिंग्स अशा पाण्यामध्ये लावून ठेवल्या होत्या आणि त्या छान आता फुटवे फुटले होते. त्याच्यामुळे आता या हँगिंगमध्ये थोडेसे मी ते लावावे म्हटले. त्याच्यामुळे या हँगिंग बास्केटमध्ये मी ते पुन्हा थोडेसे कटिंग जे होते ते व्यवस्थित कट करून आता ह्या कुंडीमध्ये लावून घेत आहे. इथे असे मी पूर्ण कुंडीभर हे असे लावून घेणार आहे. त्यामुळे काय होईल, जेव्हा हे वेल वाढतील ना तेव्हा छान असे ते भरगच्च अशी ती कुंडी दिसेल. आणि आता मी त्याच्यावरती थोडी माती घालून घेते आहे आणि माती घालून झाल्यावर त्यावर हातानेच थोडंसं पाणी घालून घेते आहे. पहा हा, ह्या आधीच्या माझ्या काही हँगिंग बास्केट्स आहेत. हे पहा, इथे गुलाबी चिनी गुलाबाचं बास्केट आहे. त्यामध्ये खूप गवत उगवलं होतं. आता की नाही मी थोडं पाणी शिंपडून थोडी ती माती मोकळी करून ते सगळं गवत काढून घेते आहे. पहा, ही अशी माती मोकळी करून घेतली आहे. खरं तर आत्ता पावसाळ्याआधीच मी हे सगळं केलेलं आहे, पण पुन्हा एवढं गवत उगवलं आहे त्याच्यामुळे आता मी हे पुन्हा रिपोर्ट करते आहे. आणि त्या चिनी गुलाबाबरोबर मी अजून एक नवीन गुलाबीच रंगाचा आहे, असे दोन्हीही आधीचा आणि आत्ता नवीन आणलेला एकाच हँगिंग बास्केटमध्ये दोन्हीही चिनी गुलाब लावून घेते आहे. म्हणजे ते छान उगवून येतील आणि भरगच्च अशी कुंडी सुंदर गुलाबी रंगांनी फुलेल. या चिनी गुलाबाला काही जण ऑफिस टाईमही म्हणतात बरं का, कारण ही सकाळी आठ नऊ वाजता उमलायला लागतात आणि पाच सहा वाजता ही कोमेजूनही जातात. त्यामुळे ह्याला ऑफिस टाईम असंही म्हणतात.
आता हे पहा, हां, हे की नाही, हे जेड प्लांट आहे. अगदी दोन तीन वर्षांपूर्वी मी अगदी वीस रुपयाची एक छोटीशी बॅग येते, त्यामध्ये अगदी लहानसं हे झाड आणलं होतं. आता ते छान वाढलं आहे, पण त्यामध्येही असेच गवत आलं होतं. ते मी थोडं काढून घेऊन त्याचंही आता फार काही repotting वगैरे करत नाही आहे, पण फक्त त्याला थोडं प्रुनिंग वगैरे केलं आहे. आणि ही आता एक छोटीशी माझ्याकडे कुंडी आहे, यामध्ये मी तुळस लावणार आहे. तशी माझ्याकडे छोटी एक तुळशी वृंदावन आहे आणि त्यात तुळसही आहे. पण काय होतं ना, एका गॅलरीमध्ये छान ऊन येतं, पण दाराच्या बाजूला काही माझ्या इकडे छान ऊन येत नाही. आणि कधी जर आपल्याकडे दाराच्या इथे आपल्याला हवी असेल तर मग ही छोटीशी कुंडी मी गॅलरीतून उचलून आणून थोडा वेळ इकडे ठेवते आणि पुन्हा नेऊन मग ती मी उन्हात ठेवते, कारण तुळशीला भरपूर ऊन हवं असतं. पाणी अगदी थोडंसं घातलं की तुळस छान उमलते. त्यामुळे ही अशी एक तुळस मी तयार केली आहे. आता ह्या बऱ्याच हँगिंग बास्केट माझ्या आधीच्या आहेत. झाडं सगळी छान आहेत पहा, पण त्यामध्ये खूप गवत आणि असं काही उगवलं असल्यामुळे ते सगळं मी काढून घेते आहे. हा नेचा आहे, हाही फार सुरेख असा भरगच्च आला आहे, पण तोही थोडा मी काढून घेऊन एका दुसऱ्या पॉटमध्ये लावणार आहे, कारण आता ह्यामध्ये फारच दाटलाय तो. हे पहा, हेही एक हँगिंगच आहे, खूप सुरेख दिसतं हे वाढल्यावर, पण ते इतकं त्याच्यामध्ये काही काही आलं आहे की ते सगळं मला पुन्हा काढून पुन्हा repotting करावं लागलं आहे. ही अशी सगळ्या बास्केट्स मी ज्यांना मला व्यवस्थित करता आलं त्यांना मी तसंच केलं आणि ज्यांना मला पूर्ण काढून करावं लागलं त्यांना मी पूर्ण असं मोकळं करून पुन्हा repotting केलं आणि आता ह्या पुन्हा छान उगवतील.
आणि हे असं झाड लावून झालं की त्यात मी थोडंसं असं लगेच पाणी घालून घेते आहे. जास्त काही पाणी घालायचं नाही आता. हे पहा, हे एक स्पायडर प्लांट आहे बरं का. खरं तर आत्ताच पावसाळ्याआधी लावलं होतं. छान सगळीकडे भरगच्च अशी कुंडी भरलेली आहे, पण काय झालंय त्यातही थोडंफार गवत वगैरे उगवलंय. आता ते मी काढून घेतेय. आणि त्याच्यातही असे आहेत ना छान तुरे येतात आणि त्या तुऱ्यातनं पुन्हा स्पायडर प्लांट छोटी छोटी फुलं येऊन अशी येतात आणि त्याच्यातून आपण पुन्हा स्पायडर प्लांटचं एक नवीन झाड तयार करू शकतो. अशी बरीच मी म्हणजे हे तर असं माझं खूप वर्षापूर्वीचं आहे की ते छान तुम्ही जर का त्याची निगा राखली ना की छान ते तुमचे टिकतात झाडं. आता हाही बघा एक मनी प्लांटच आहे आणि त्याचा रंग बघा थोडासा असा पांढरा रंग त्याच्यामध्ये पानांमध्ये जास्त आहे, पण दिसायला खूप छान दिसतात. पण ना ह्याचंही काय झालंय, मध्ये आधी पानं थोडी गळून गेली आहेत आणि त्याच्यामुळे मी आता काय करते, जे खूप लांब लांब असे झालेले आहेत ना ते काढून घेऊन त्यांना आता पुन्हा रिपॉट करते आहे. आणि मागे जसं मी मनी प्लांटला केलेलं दिसलं ना तुम्हाला, तसंच ह्याचंही मी आता थोडं यांना पाण्यात वगैरे घालून ठेवेल, म्हणजे त्याचेही नवीन पुन्हा मनी प्लांट्स तयार होतील. आता काय ना की माझ्याकडे हे असे कटिंग करून ठेवल्यामुळे एक एक प्लांटचे असे दोन तीन पॉट्स तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या मी काढून घेऊन लावून घेते आहे. म्हणजे मनी प्लांट, स्पायडर प्लांट असे प्रत्येकाचे दोन तीन दोन तीन हँगिंग पॉट्स आहेत आणि ते सगळे मी आता असे रिकामे करून, काही मध्ये जर गवत असेल तर ते काढून घेऊन हे सगळे मी असं पुन्हा रिपॉट करून घेते आहे. खरंच आपल्याला वाटतं की हे इतकं लावलं झाड की झालं, पण तसं नाही आहे. त्यांनाही थोडी काळजी घ्यावीच लागते बरं का, की पाऊस आहे मग आता मिळतंय पाणी असं करून नाही चालत. तर त्यामध्ये जास्त पाणी होतंय का हेही पाहावं लागतं, कारण जास्त पाणीसुद्धा झाडांना चालत नाही. पाण्याचा जो निचरा असतो तोही व्यवस्थितच व्हावा लागतो, नाहीतर जास्त पाण्यामुळे पण झाडं खराब होऊन मरतात बरं का. त्यामुळे त्याचं जे आउटलेट असतं, म्हणजे प्रत्येक कुंडीला खालून एक जे छिद्र असतं ते नीट व्यवस्थित तपासून घ्यावं लागतं वेळोवेळी, की त्यातून पाणी व्यवस्थित बाहेर पडतंय की नाही. काही गवत आहे ते काढावं लागतं.
काही वेली ज्या अचानक उगवून येतात, काही वेळेला असं होतं ना की शेजारचे जी झाडं असतात त्याच्या बिया किंवा त्याचं काही पडून किंवा पक्ष्यांच्या मार्फत वगैरे असं काही पडून वेगळेच झाडच त्याच्यामध्ये यायला लागतात आणि जे मूळ झाड असतं तेच मरायला लागतं. मग ते आलेलं झाड आपल्याला आवश्यक आहे का किंवा ते उपयोगाचं आहे का, की उगाच गवतच उगवलेलं आहे मग ते काढून घ्यायचं आहे. हे असं सगळं पाहून की नाही सगळ्या झाडांची व्यवस्थित निगा घ्यावी लागते. काहींना ऊन जास्त लागतं, काहीला सावली लागते, काहीला पाणी थोडं जास्त लागतं, काही झाडांना पाणी काय कमी लागतं. म्हणजे ह्या सगळ्याचा अंदाज आहे ना सतत घेत राहावा लागतो की कुठल्या झाडाला किती पाणी हवं, किती ऊन हवं. म्हणजे थोडंसं ह्याचं आपल्याला निरीक्षणानं माहिती होतं बरं का, की आपण आता ह्याला किती पाणी घालायचं आहे, कोणतं खत घालायचं आहे. हे पहा, इथे मी ना हे जे घालते आहे ते इप्सम सॉल्ट आहे. याच्याने ना जो झाडांना अचानक काही होतं, म्हणजे आपण त्यांना आता एका झाडा एका कुंडीमधनं काढून दुसरीकडे आपण त्याला रिपॉट करतोय किंवा कुठून तरी आपण एका ठिकाणावरून ते नर्सरीतून म्हणा कोणाकडून ते झाड आणलेलं असेल तर ते आपल्या इथे म्हणजे आपल्या परिसरामध्ये ते सामावून घेण्यासाठी त्याला थोडासा एक वेळ लागतो. तर तो वेळ आणि ह्या इप्सम सॉल्टमुळे त्याला तो शॉक जो काही वेळेला बसू शकतो तो न बसता त्याला छान उगवायला मदत होते. आणि हे पहा, ही एक अशी कुंडी मी <laughs> किती सुरेख आहे पहा ना, कपाचा आकार आहे, छान पिवळा धम्मक असा तो कपाचा आकार. आणि त्याच्यामध्ये आता मी हे एक स्नेक प्लांटच आहे बरं का हे, पण ह्याचा आकार असा उंच नाही आहे, थोडासा फुलासारखं ते स्नेक प्लांट आहे, पण छान दिसतं, फारच गोड वाटतं ते पाहायला. असं आहे ना, म्हणजे आता मी शक्यतो कपाचा आकार असल्यामुळे किचनमध्ये त्याला सजवण्यासाठी वगैरे वापर करते. आणि काय केलं ना, माझ्याकडे आधी पण एक कप होता, तो असा काळ्या रंगाचा होता, त्याच्यातलंच मी हे झाड काढून
पावसाळ्याआधी एका छोट्या कुंडीत लावून ठेवलं होतं.
हे आता मी ह्या पिवळ्या आणि ह्या ह्याच्यामध्ये असं दोन्ही ह्याच्यामध्ये ते मी रिपॉट केलं आहे. त्यामुळे एकाच झाडातून मला आता ही दोन झाडं झाली आहेत. मग मी आता काय करते करणार आहे ना की कधी हे झाड उन्हात ठेवायचं आणि एक किचनमध्ये ठेवून घ्यायचं, मग त्याला परत एक दिवस बाहेर काढून दुसऱ्याला किचनमध्ये, त्यामुळे त्यांना ऊनही मिळत राहील, बाहेरचं छान वातावरण, पावसाचं पाणी, हे सगळं. आणि हे की ना वेगळंच काहीतरी आहे बरं का झाड.
आता मागे आम्ही म्हणजे मागच्या वर्षी दिवाळीमध्ये वगैरे, दिवाळी असं नाही म्हणता येणार पण डिसेंबरमध्ये आम्ही साऊथ साईडला फिरायला गेलो होतो. तिकडे एका हॉटेलमध्ये मला हे झाड असलेलं दिसलेलं आणि तेव्हा मला भयंकर असं मनामध्ये वाटलं की अरे बापरे, हे कुठेतरी आपल्याला मिळायला हवं बरं का. कारण मला अजूनपर्यंत ते कुठे असं दिसत नव्हतं बरं का की हां हे झाड मी आधी पाहिलं आहे. पण मला ते अचानक म्हणजे मनामध्ये काही गोष्टी असल्या ना, अगदी मनापासून काही गोष्टी वाटल्या की त्या आपल्याला सहज मिळतात, हे मला अगदी मनापासून जाणवलं. आणि मी चिनी गुलाबाचेही असे चार पाच रंग आणले होते बरं का. हा पहा, हा पांढरा रंगाचा चिनी गुलाब मी इथे लावून घेते आहे. हे पहा, हा जो नेचा आहे ना, खरं तर हा मी आत्ता पावसाळ्याआधीच लावला होता, पण तो इतका भरगच्च असा त्या कुंडीमध्ये आला होता की आता मी त्यातून हा काढून घेऊन एका दुसऱ्या कुंडीमध्ये मी त्याला मोठ्या थोडासा लावेल. आणि हा पहा, मी इथे हा अजून एका रंगाचा चिनी गुलाब आहे, तो मी इथे आता ह्या मोकळ्या झालेल्या कुंडीमध्ये लावून घेते आहे. आणि ह्या आता सगळ्या ज्या आधीच्या कुंड्या आहेत त्या मी सगळ्या लावून घेते आणि जी काही थोडीफार नवीन झाडं आणली आहेत तीही लावून घेते आहे. आता पहा ना, मी सतत जे म्हणते आहे की आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळे रंग भरत राहायचं आहे, बरोबरच आहे ना. हाही एक रंगच आहे पहा, की आता आपण आज झाडं लावतोय, झाडं लावतोय म्हणजे हा आपल्या आयुष्याचा एक भाग आहे जे आपण रोज करतोय. रोज करतोय म्हणण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आपण केव्हा तरी ही गोष्ट आपण करतोय, हा आपला एक भाग आहे, हे आपलं करण्याचं एक रंग आहे. आणि म्हणून मी त्याला, त्या गोष्टीला मी एक रंग म्हणतीये, त्या गोष्टीला मी एक कला म्हणतीये की जे तुम्ही करताय, जे मी करतीये, जे आपण करतोय, तो प्रत्येक एक आपला वेगळा रंगच आहे, ती एक वेगळी कलाच आहे. की बागकाम, त्याच्यामध्ये कधीतरी त्यांच्याशी छान बोलावं, त्यांना बोललेलं कळतं बरं का, की का रे तू असा फुलत नाहीयेस, अरे वा तू तर फारच छान आज रंग घेऊन आलायस, छान गुलाबी रंगांची फुलं, पिवळ्या रंगांची फुलं, मजाच आहे बाबा. अशा गप्पा गोष्टी करता येतात, थोड्या वेड्याच म्हणा ना, पण कोणाशी करणार आपण?
हे इतके छान साथीदार असतात ना की यांच्या सोबतीने आपल्या जीवनाचा रंगही अगदी रंगीबेरंगी होऊन जातो आणि सुरेख असं आपलं जीवन जगायला आपल्याला एक वेगळीच दिशा मिळते. हा व्हिडिओ आता बराच मोठा होतो आहे, त्यामुळे या ब्लॉगची मी इथेच सांगता करते आहे. आणि तुम्हाला नक्की काय वाटतंय ते मला सांगा बरं का. पण मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपल्या आपल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय? हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का? हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी दर आठवड्यातील दोन दिवस मी तुम्हाला भेटायला येणार आहे. त्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life Canvas वाहिनीला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.